आता हे हिस्ट्रीमध्ये आपण थोडा लिखित इतिहास बघावा लागेल. थोडं अगदीच प्राचीन काळात जाऊया आपण. आता बायबलचं घेऊया. बायबलमध्ये काही संदर्भ आहेत. म्हणजे बायबलमध्ये असं लिहिलेलं आहे की ॲडमला देवानी पाठवलं. मग ॲडमला कदाचित एकटं वाटायला लागलं म्हणून मग ईवचा जन्म होण्याचा घाट घातला. तर तेव्हा असं सांगितलं गेलं, लिहिलेलं आहे की ॲडमच्या बरगडीपासून ईवचा जन्म झाला. म्हणजे असं वाटतं की बाबा पहिलं वैद्यकीय घटना जर कुठली पहिली घड घडली असेल तर तो ईवचा जन्म. पण नाही, तसं नाही आहे. त्याच्याही पूर्वी लिहिलेलं आहे की त्यावेळी देवानी, गॉडनी आदमला बेशुद्ध केलं. म्हणजे भूल ही या पृथ्वीतलावर बायबलनुसार भूल ही पहिली वैद्यकीय घटना आहे.
भुलीचे काही प्रकार आहेत का?
हो, भुलीचे मुख्य दोन प्रकार म्हणजे संपूर्ण भूल आणि क्षेत्रीय भूल.
कोणते प्रकार?
तर संपूर्ण भूल म्हणजे ज्या ठिकाणी माणसाला संपूर्णच बेशुद्ध केलं जातं, ते डिटेलमध्ये मी सांगेन. आणि क्षेत्रीय भूल म्हणजे ज्याच्यामध्ये शरीराच्या एका भागाला भूल द्यायची, त्याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत. म्हणजे समजा कुठेतरी एक असा एक कट झाला, एक चार टाके मारायचे आहेत, तर तेवढ्या जागेला जागेला तेवढ्यापुरती भूल देता येते, त्याला स्थानिक भूल म्हणतात. त्यानंतर क्षेत्रीय भूलमध्ये दुसरा म्हणजे एक शिरे नर्व जी असते ती नर्व ब्लॉक करता येते. म्हणजे संपूर्ण हाताला इथं injection देऊन हाताला ब्लॉक करता येतं. नंतर पाठीला injection देऊन बेंबीचा खालचा भाग संपूर्ण बधीर करता येतो, याला स्पायनल के एपिड्युरल असं म्हणतात. असे क्षेत्रीय भूलचे प्रकार आहेत. आणि संपूर्ण भूलमध्ये काय असतं की माणसाला म्हणजे बेशुद्ध करावं लागतं. नंतर म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की क्लोरोफॉर्म वगैरे माणूस कुठेतरी हुंगायला देतो आणि क्रिमिनल्स जे असतात ते गुन्हेगार असतात ते क्लोरोफॉर्मने माणसाला बेशुद्ध करतात. तर कुणी माणूस बेशुद्ध पडला असेल तर त्याला समजा कुठे वेदना झाल्या तर तो हलतो. तर नुसतं बेशुद्ध होणे इनफ नाही आहे. भुलेमध्ये एकंदरीत तीन प्रकार आहेत. एक म्हणजे तो रुग्ण झोपवला पाहिजे, दुसरं त्याला वेदना, त्याचं संपूर्ण वेदना शमन झालं पाहिजे, आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्याचं रिफ्लेक्स सप्रेशन म्हणजे त्याची प्रतिक्षिप्त क्रिया ही बंद झाली पाहिजे. म्हणजे कुठेही माणूस बेशुद्ध जरी असला आणि त्याला वेदना झाली तर तो पाय हात ओढेल, पाय ओढेल, हालचाल करेल. हालचाल केल्यावर तुम्ही शस्त्रक्रिया करूच शकणार नाही. मग त्यावेळी संपूर्णपणे हा रुग्ण शिथिल असावा लागतो. तर संपूर्ण भुलेमध्ये हिप्नॉसिस म्हणजे झोप आणि वेदनाशमन, याची औषधं द्यावी लागतात आणि स्नायू शिथिल करणारे औषधं द्यावी लागतात, ज्यामुळे त्याची प्रतिक्षिप्त क्रिया बंद होते. तर आता स्नायू शिथिल केल्यानंतर त्याच्यामध्ये श्वासाचे स्नायू देखील शिथिल होतात. मग श्वासाचे श्वा-, स्नायू शिथिल झाल्या, झाले तर मग त्याचा श्वास बंद पडतो, तर तो श्वास आम्ही कंट्रोल करतो. भूलतज्ञ आपल्या ताब्यात घेतात आणि त्याला कृत्रिम श्वासोच्छ्वास देतात. आणि या कृत्रिम श्वासोच्छ्वासामध्ये भुलेची औषधांचे व्हेपर्स त्यांना देऊन भूल चालू ठेवतात. जोपर्यंत ऑपरेशन चालू आहे तोपर्यंत हे या, हे म-, भुलीचं औषध चालू असतं. ऑपरेशन संपत आलं की आम्ही ते बंद करतो. त्यानंतर हे स्नायू शिथिल केलेले असतात, त्याच्या विरुद्ध औषधं जी असतात ती देतो आणि त्यामुळे सा-, स्नायू पूर्ववत होतात आणि पेशंट जागा होतो.
वेदनारहित प्रसूती म्हणजे नेमकं काय आहे?
वेदनारहित प्रसूती म्हणजे स्त्रीला बिन दुखता, न दुखता डिलिव्हरी करणे. तर याचे बरेच प्रकार आहेत, जसं की काही प्रकारचे गॅसेस आपण देऊ शकतो किंवा शिरेमधून काही औषधं देऊ शकतो किंवा टेन्स म्हणजे trans transdermal electrical nerve stimulation हे तंत्रज्ञान वापरलं जातं, इवन हिप्नॉसिस, अशा बऱ्याच पद्धती आहेत. पण एक पद्धत जी अनेक काळ टिकलेली आहे आणि जी अतिशय इफेक्टिव्ह आहे आणि अतिशय सुरक्षित आहे ती म्हणजे इपिड्युरल अनॅल अनॅल्जेसिया.
म्हणजे काय?
इपिड्युरल अनॅल्जेसिया म्हणजे ज्या स्त्रीला दुखत असतं तिला आपण एक पाठीमध्ये injection देतो. तर हे कसं दिलं जातं ह्याबद्दल मी आधी तुम्हाला सविस्तर सांगते.
ओके.
प्रथम तिला आम्ही बसायला सांगतो, त्यानंतर तिच्या पाठीला अँटीसेप्टिक लावून ती क्लीन केली जाते. नंतर जिथून injection देणार आहोत त्या त्वचेला आपण लोकल ॲनेस्थेटिक देतो आणि तिथून इपिड्युरल निडल घालून त्याच्यातून एक बारीकशी कॅथेटर किंवा बारीक नळी ठेवली जाते. ही कुठे ठेवली जाते तर इपिड्युरल स्पेस, मज्जारज्जू किंवा स्पायनल कॉर्ड ह्याच्या भोवतीने अनेक अस्तर असतात, अनेक तिथे पोकळे असतात, भाग असतात त्याचे. तर त्यातली एक भाग इपिड्युरल स्पेस म्हणजे जिथे पोकळी असते, तर त्यामध्ये ही आपली कॅथेटर आम्ही घालतो आणि तिथून थोडे थोडे आमचे लोकल ॲनेस्थेटिक औषधं थोड्या थोड्या अंतराने दिले जातात, जेणेकरून जी स्त्री प्रसूतीमध्ये आहे, प्रसूतीच्या प्रक्रियेत आहे, तिचं दुखणं कमी होतं. ह्याचा अर्थ असा नाही की त्या काहीच न कळता तिची डिलिव्हरी होईल. ह्याच्यामध्ये वेदनांची तीव्रता कमी केली जाते, त्याचबरोबर गरम किंवा गार ला कळणे हे सेन्सेशन कमी केलं जातं. पण टच किंवा मुवमेंट किंवा मसलची जी पॉवर आहे ही मात्र अजिबात आपण ह्याला आपण काही अफेक्ट केलं जात नाही. म्हणजे ती स्त्री चालू शकते, ती तिचे पाय हलवू शकते, उठून बसू शकते, बाकी सगळं ती इतर स्त्रियांसारखं करू शकते. याचा अर्थ असा की याला आपण ॲनेस्थेसिया न म्हणता ॲनेल्जेसिया म्हणतो. म्हणजे इथं फक्त आपण तिला वेदनामुक्त करत असतो. पण यालाच आम्ही असं म्हणतो की पेनलेसपेक्षा लेस पेन, कारण ह्या तंत्रज्ञानामध्ये आपलं अंतिम गोल असतं की सुरक्षित माता आणि सुरक्षित बाळ. तर यामध्ये स्त्रीला फक्त आम्ही कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतो.
ओके. हे सुरक्षित आहे कम्प्लिटली?
मेडिकलमध्ये कुठलंही injection, साधं तुम्ही काही आपल्याला पाय दुखतोय, पाठ दुखतीये किंवा काही इंजुरी झाली आहे म्हणून एखादं injection जे आपण खुब्यात घेतो तेही तुम्ही जर डॉक्टरांना विचारले कम्प्लिटली सुरक्षित आहे का, तर आपण कुणालाही शंभर टक्के सुरक्षित आहे असं सांगू शकत नाही. हे झालं थिअरॉटिकली, पण प्रॅक्टिकली दोन हजार सालपासून मी स्वतः देते, अनेक त्यांना दिलंय. ह्याचे सिरियस साईड इफेक्ट्स असे काही नाही आहेत. इनफॅक्ट नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे एखादी स्त्रीची डिलिव्हरी इपिड्युरल न देता दिली आणि एखादी स्त्रीची इपिड्युरल देऊन दिली तर ज्या स्त्रीची डिलिव्हरी आपण इपिड्युरल देऊन करतो त्याला आपण जास्त सुरक्षित म्हणतो. अमेरिकन सोसायटी ऑफ ॲनेस्थेसिओलॉजिस्टनी तर जी कोणी स्त्री हायरिस्क कॅटेगरीत मोडते, म्हणजे एखाद्या स्त्रीला समजा ब्लड प्रेशरचा त्रास आहे किंवा मधुमेह आहे किंवा हार्टचा त्रास आहे किंवा काही श्वसन संस्थेचे काही आजार असतील तर त्यांची डिलिव्हरी आपण जर नॉर्मल डिलिव्हरी करत असू तर त्यांना एपिड्युरल रेकमेंड केलेलं आहे. तसंच कॉम्प्रोमाइज फिटल ज्याला आपण म्हणतो, म्हणजे समजा प्रीटर्म आहे किंवा वजनाला कमी बाळ आहे, अशा बाळाची जर डिलिव्हरी करत असू तर मातेला इपिड्युरल देऊन करा असं रेकमेंड केलं जातं. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा एखाद्या स्त्रीची प्रसूती सुरू होते तेव्हा एखाद्या गर्भास्त्रीचं आधीच सगळ्या तिच्या हृदय, श्वसनक्रिया सगळ्याच ह्यांचं काम वाढलेलं असतं, कारण ती एक नाही तर दोन जीवांसाठी तिचं काम चालू असतं. आणि जेव्हा डिलिव्हरीची प्रक्रिया सुरू होते तेव्हा ते काम आणखीनच वाढतं आणि याचा लोड म्हणजे एक साधारण मी तुम्हाला उदाहरण देते, जर हार्ट एका वेळेला जेवढं रक्त बाहेर पंप करतो त्याचं ते तीस ते चाळीस टक्के वाढलेलं असतं आणि डिलिव्हरीच्या शेवटच्या अगदी ह्याच्या वेळेला तर ते जवळजवळ साठ टक्क्यापर्यंत वाढतं. तर जर त्या स्त्रीला काही हृदयाचा त्रास असेल किंवा ब्लड प्रेशरचा असेल तर हे ती सहन करू शकत नाही. तर आपण जर या स्त्रीला इपिड्युरल दिला आणि तिला जर वेदनामुक्ती दिली तर हे सगळे ह्या वाढलेल्या कार्याचे जे काही वाईट परिणाम तिच्या शरीरावर होतात हे आपण कमी करू शकतो.
हे वेदनांचे व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय आहे?
वेदनांचे व्यवस्थापन म्हणजे असं एक्झॅक्ट सांगणं शक म्हणजे अवघड आहे, कारण वेदना ही कशी आहे प्रत्येक पर्सन टू पर्सन बदलत असते. कुणाला साधी वेदना सुद्धा अगदी तीव्र स्वरूपाची वाटते आणि कुणाला तीव्र वेदना सुद्धा एकदम साधी वाटते. तर वेदना व्यवस्थापन काय म्हणजे आता मी भूलतज्ञ doctor आहे, म्हणजे ऑपरेशन करताना तुम्हाला दुःख नाहीये म्हणून त्यासाठी आम्हाला तीन वर्ष एम बी बी एस नंतर ट्रेनिंग दिलेलंच असतं.
पण आता जेव्हा एखादी वेदना तीन महिन्यापेक्षा जास्त काळ राहते तेव्हा तिला आपण क्रॉनिक पेन म्हणतो आणि अशा क्रॉनिक पेनचं मॅनेजमेंट करणं ही भूलशास्त्राची एक आता विस्तारलेली शाखा आहे, ज्याच्यामध्ये एम डी ॲनेस्थेशिया डिग्रीनंतर फेलोशिप्सचे प्रोग्राम आता वर देशभरात आहेत. ह्याच्यामध्ये काय आहे, जनरली वेदना जी असते ती तीन प्रकारची असते, म्हणजे स्नायूंची असते, कधी कधी नसांची असते, तर कधी कधी एक्झॅक्ट वेदना कोणती आपल्याला कारण माहीत नसतं, पण आपल्या पूर्ण अंगभर दुखत असतं, डोकं दुखत असतं, काही ना काहीतरी कुठेतरी दुखत असतं. तर जे भूलतज्ञ doctor आहेत त्यांना ह्याचं नॉलेज, शिक्षण दिलेलं असतं, त्यामुळे ते ही वेदना कोणत्या प्रकारची आहे, नसांची आहे का स्नायू म्हणजे मस्क्युलो स्केलेटल सिस्टीम म्हणजे स्नायूंची आहे का स्नायूबंधांची आहे का आणखी दुसरे काही आजार आहेत जसे कॅन्सरच्या वेदना किंवा फायब्रोमायल्जियाचा आजार किंवा क्रॉनिक फटीग सिंड्रोम ज्याच्यामध्ये खूप दमल्यासारखं वाटतं, काही काम करायची इच्छा राहत नाही, पण खूप doctor झालेले असतात पण आपल्याला नक्की कारण माहीत नसतं. तर अशा सगळ्या ज्या वेदना आहेत, अगदी म्हणजे मायग्रेनचा आजार किंवा कॅन्सरच्या वेदना, या सगळ्यांचा आजाराची जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट ह्या पेन मॅनेजमेंटमध्ये आणि ह्या पेन फिजिशियन डॉक्टरांतर्फे केली जाते.
कोणत्या प्रकारे केली जाते ही?
आता ह्याच्यामध्ये कसं आहे, आधी पूर्ण जेव्हा रुग्ण तुमच्याकडे येतो म्हणजे पेन फिजिशियन डॉक्टरकडे येतो तेव्हा त्याची व्यवस्थित हिस्ट्री घेतली जाते, त्याचे डिटेल म्हणजे कामाचं स्वरूप, त्याचं वय, वेदना किती दीर्घकालीन आहे, त्यांनी काय काय ट्रीटमेंट घेतलेली आहे, ते सगळं आधी पूर्णपणे चौकशी केली जाते. त्याच्या काही बेसिक तपासण्या केल्या जातात, ज्याच्यामध्ये रक्ताच्या तपासण्या असतात, कधी कधी कार्डिओग्राम, इकोची तपासणी, अशा बऱ्याच तपासण्या केल्या जातात. आणि त्याच्यामध्ये मग कसं असतं, पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये बेसिक पेन मॅनेजमेंट एक प्रकार आहे आणि ॲडव्हान्स पेन मॅनेजमेंट एक प्रकार आहे. आपण पूर्णपणे हिस्ट्री घेतली, प्रश्न विचारले की आपल्याला एक्झॅक्ट कारण काय आहे किंवा वेदनेचं स्वरूप काय आहे ते आपल्याला कळतं. त्याप्रमाणे मग आपण पुढे काय ट्रीटमेंट द्यायची हे ठरवतो. जनरली अगदी ग्रॉसली सांगायचं तर बऱ्याचपैकी बऱ्याचदा ही वेदना नसांची असते, तर त्यावेळी आपण नऊ ब्लॉकचं injection देतो. मग असं आपण आता पेशंट आले आणि लगेच नऊ ब्लॉकचं injection देऊया असं चालत नाही. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बेसिक काही गोळ्या औषधं सुरू करतो, कारण रुग्ण कसं असतंय, रुग्ण खूप ठिकाणी फिरून आलेला असतो. कधी कधी ह्याच्यामध्ये वर्ष दोन वर्ष ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचे तर जे पेशंट असतात म्हणजे मुखाच्या नसेच्या ज्या वेदना, ते पेशंट तर जवळजवळ बऱ्यापैकी दहा ते बारा वर्ष इकडं तिकडं फिरत असतात. मॅक्सिमम टाइम ते डेंट डेंटिस्टकडे जातात, दात दुखतोय, तोंड दुखतंय, इथे कुठेतरी दुखतंय, वारं लागलं की दुखतंय, खाताना दुखतंय. बऱ्यापैकी त्यांची हिस्ट्री असते की ते दात काढून आलेले असतात. कधी कधी तर पूर्ण सगळा खालचा जबडा पूर्ण दात काढलेले असतात, पण दुखणं मात्र काही थांबलेलं नसतंय. मग अशा वेळी काय आहे, लगेच आम्ही या आम्ही injection देतो, ह्याला पेशंटची सायकोलॉजी किंवा नातेवाईक सुद्धा तयार होत नाहीत. बरं, आता ह्याच्यामुळं कसं आहे, वेदना किती कधी थांबणार आहे, किती थांबणार आहे ह्याची त्यांना गॅरंटी पण हवी असते. पण जसं तुमचं दुखणं दीर्घकालीन असतं, अशा दुखण्याला आपण काही शंभर टक्के बरं नाही करू शकत.
पण एक्झ त्याचं जे प्रमाण आहे ते मात्र आपण कमी करू शकतो आणि जे उरलेलं प्रमाण जे असतं ते वेदना सहन करण्याइतपत. म्हणजे आता आपण स्वयंपाकघरात काहीतरी काम करत असतो तेव्हा आपल्याला कट होतं, बारीक काहीतरी कुठेतरी कापतं, ते आपण सहन करू शकतो. पण आपण तेच कुठेतरी बाहेर ग्राउंडवर खेळायला गेलो, जोरात पडलो तर ती द्वे- मुकामार लागतो किंवा फ्रॅक्चर होतं, ती ती वेदना सहन करण्याच्या पलीकडची असते. तर पेन मॅनेजमेंटची जी औषधं आहेत किंवा जी इंजेक्शन्स आहेत त्याच्यामुळं तुमचं जे रोजचं गोळ्या घेणं, रोजचं दुखणं जे आहे ते बऱ्यापैकी कमी होतं आणि जे राहतं थोडेफार टेन टू ट्वेंटी पर्सेंट ते तुम्हाला सहन करू शकता तुम्ही. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये मग आपण नर्व ब्लॉकचे इंजेक्शन्स असतात. आपण लगेच इंजेक्शन देत नाही, पण कधी कधी डायग्नोस्टिक म्हणजे निदान सूचक, आता खूप दिवस झालं कंबर दुखतीये पण निदा डॉक्टरांनी सांगितले ऑपरेशनची गरज नाहीये किंवा मणक्याचा काही तसा विशेष आजार नाही पण कंबर मात्र दुखतीये, त्यावेळी मग आपण एक्झॅक्ट त्याचं कारण शोधायला आपण डायग्नोस्टिक ब्लॉक देतो. त्याच्यामध्ये काय आहे, आपण भुलेची औषधं जी सौम्य प्रमाण आहेत ती देऊन बघतो. जर त्या पेशंटला रिलीफ मिळाला तर मग आपण पुढे निदान सूचक आणि उपचारात्मक असे दोन प्रकार ह्याला म्हणतात. मग आपण उपचारात्मक थेरपीकडे जातो की ज्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे ॲडव्हान्स पेन मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो, ती अशी ॲडव्हान्स पेन मॅनेजमेंटमध्ये मग बरेच पुढचे ट्रीटमेंटचे प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशन. त्याच्यामध्ये काय असतं, रेडिओ फ्रिक्वेन्सी नावाचं मशीन असतं, त्या मशीनच्या सहाय्यानं त्या नसा ज्या आहेत त्या आपण ब्लॉक करतो. त्यामुळे काय होतं, नसांची जी मेंदूला संवेदना म्हणजे मला दुखतंय ही संवेदना वाहून न्यायची जी कपॅसिटी असते ती आपण ब्लॉक करतो. थोडक्यात काय, आपण नसा जाळतो पण नसा पूर्ण जाळत नाही आपण, कारण शरीराला किंवा देवानं आपल्याला एक मॅकॅनिझम दिलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण त्या नसा परत तयार होतात, पण त्यांची मेंदूकडे जी दुखण्याची संवेदना आहे किंवा दुख मला दुखतंय ही जी भावना आहे ती मेंदूकडे नसा ज्या कॅरी करतात ती पूर्णपणे बधीर झालेली असते, त्यामुळं ते दुखणं कमी झालेलं असतं. अशा प्रकारे हे म्हणजे आपण बेसिक पेन मॅनेजमेंट आणि ॲडव्हान्स पेन मॅनेजमेंट असे दोन प्रकार ह्याच्यामध्ये येतात आणि त्याच्याप्रमाणे रुग्णाचं आजाराचं स्वरूप बघून आपण त्याला ती ट्रीटमेंट देतो.
मॅडमने आता जो प्रश्न विचारला, भूलतज्ञ म्हणजे काय, म्हणजे लोकांना भूलतज्ञ म्हणजे कुठल्याही प्रकारची शस्त्रक्रिया असेल तर भूलतज्ञाशिवाय ती होत नाही. भूल म्हणजे एखाद्या ऑपरेशन शस्त्रक्रियेसाठी रुग्णाची संवेदना पूर्णपणे कमी करणे किंवा बंद करणे किंवा त्या रुग्णाला पूर्णपणे झोपवणे, जेणेकरून त्याला काय ऑपरेशन चाललंय किंवा त्याचे जे वेदना आहेत किंवा त्याचे जे काय त्रास जो आहे तो पूर्ण बंद व्हावा यासाठी भूल दिली जाते. तर भूल म्हणजे रुग्णाच्या संवेदना पूर्णपणे बंद करणे. तर बेसिकली भूलतज्ञ होण्यासाठी बेसिक डिग्री असते एम बी बी एस. जशी बाकीच्या कोर्सेससाठी बेसिक डिग्री असते तसं एम बी बी एस ही बेसिक डिग्री, म्हणजे तो सुद्धा एक पूर्णपणे डॉक्टरच असतो. एम बी बी एस झाल्यानंतर एंट्रन्स एक्झाम देऊन त्याच्यासाठी जसं हाडांचे डॉक्टर होतात, जसं तुम्ही प्लास्टिक सर्जन होतात, जसं तसं त्या पद्धतीने ही एक स्पेशलायझेशन ब्रांच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एक्झाम दिल्यानंतर तीन वर्षाचा कोर्स आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये M D in anaesthesia anaesthesiology असा तो डिग्री असते आणि त्याच्यानंतर मग तुम्ही भूलतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करू शकता. लोकांचा गैरसमज काही वेळा असा होतो की भूलतज्ञांना मदतीसाठी भूलशास्त्र असिस्टंट ह्या नावाची एक कोर्स आता अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बारावी नंतर किंवा बी एस सी झाल्यानंतर ह्या हा कोर्स करता येतो. तर लोकांना असं वाटतं की भूलतज्ञ म्हणजे हाच कोर्स केलेला आहे, तर तसं नसून भूलतज्ञ होण्यासाठी तुमच्या आयुष्यातली कमीत कमी पाच ते सहा वर्ष तुम्हाला सगळ्या ब्रांचेस, म्हणजे असं नाही आहे की फक्त हाडांचं शिकलोय, कारण भूल ही फक्त हाडांच्या ह्याला नसते, मेंदूच्या भुले मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी असतं, त्याच्यानंतर तुमच्या हार्टच्या सर्जरीसाठी लागतं. हे ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे जे काय ऑपरेशन चाललंय, जिथं ऑपरेशन काय करणार आहेत, कुठं काय जोडल्यानंतर काय कॉम्प्लिकेशन, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास हा भूलतज्ञाला करायला लागतो. त्यामुळे भूलतज्ञ जसं आपण वटवृक्ष म्हणतो की सगळ्या गोष्टींचा उपयोग होतो, तसं भूलतज्ञ म्हणजे मेडिकलशी रिलेटेड कुठलीही ब्रांच असेल तर त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी भूलतज्ञाला माहिती असाव्या लागतात. त्यामुळे भूलतज्ञ म्हणजे एवढं सोपं नाही आहे, तुम्हाला त्याचा पूर्णपणे अभ्यास करून त्या गोष्टी मग तुम्हाला भूलतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करता येते. कारण रुग्णाची पूर्ण जागा होईपर्यंत, पेशंट घरी जाईपर्यंत पूर्ण जबाबदारी भूलतज्ञांची असते.
अच्छा, या शास्त्रामध्ये काही टेक्निकल आहेत का नवीन?
जसं जसं भूलतज्ञांची म्हणजे भूल भुलीच्या पद्धती वाढत गेल्या, जशी गरजा वाढत गेल्या, तस तसं ह्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा अवलंब आपण करत आहोत. म्हणजे आधी कसं होतं की एक भूल द्यायची म्हणजे फक्त हातातल्या शिरेतून औषध दिलं, पूर्ण पेशंटला बेशुद्ध केलं आणि मगच भूल दिली. त्याचे कॉम्प्लिकेशन्स भरपूर होते, त्याच्यामध्ये काही पेशंटना त्या पद्धतीने भूल देता येत नव्हती. आता फॉर एक्झाम्पल एखाद्या पेशंटला हार्टचा आजार आहे, त्याला हार्टची पंपिंग कॅपॅसिटी खूप कमी आहे, पण त्याला हाताचं फ्रॅक्चर झालेलं आहे, अशा पेशंटला फक्त आपण हातापुरती भूल देऊ शकतो. ती सुद्धा आता असं झालंय की सोनोग्राफी मशीन्स आलेत. सोनोग्राफी मशीन्समध्ये त्या हाताची भूल कुठून, त्या हाताला जी शीर जाते संवेदना घेऊन जाणारी, ती कुठून जाते याचा अभ्यास भूलतज्ञांना ऑलरेडी केलेला असतो. आम्हाला काय कळालं की बाबा सोनोग्राफीमध्ये आपण ती शीर डायरेक्टली शोधू शकतो, म्हणजे डो ह्याची डोळ्या बघून आपण तिथं एक्झॅक्टली त्या ठिकाणी औषध दिल्यानंतर, म्हणजे इतर वेळी जे औषध जास्त लागायचं ते सुद्धा तिथं हात खूप कमी प्रमाणात देऊन फक्त हात आपण सुंदर करू शकतो. बोटाला लागला असेल तर बोट सुंदर करू शकतो. आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की गुडघा बदलायची शस्त्रक्रिया आहे. पूर्वी कसं होतं की ऑपरेशन गुडघा बदलला, सगळं कट करून त्याचं खूप दुखणं खूप असायचं. त्यासाठी आम्ही काय करायचो की मणक्यामध्ये एक पाईप ठेवायचो, त्याच्यातून भूल वाढवत जायचो, म्हणजे नंतर ऑपरेशन नंतर सुद्धा दुखणं कमी व्हायचं. पण त्याचे पण काही साईड इफेक्ट्स होते, काही रुग्णांना ते देता येत नव्हतं. पण आता त्याच्या पुढच्याही म्हणजे नोवेल ब्लॉक्स म्हणतो, म्हणजे नवीन उत्पन्न झालेले ब्लॉक्स, म्हणजे फक्त गुडघ्यांना जाणाऱ्या जेवढ्या नसा आहेत तिथंच आपण सोनोग्राफी मशीनमध्ये बघून त्या नसा आपण ब्लॉक करतो आणि पेशंटला हवा तेवढं म्हणजे पाच तास, सहा तास, दोन दिवस, तीन दिवस आपण ती भूल वाढवू शकतो, जेणेकरून पेशंटला त्रास होत नाही आणि पेशंट स्वतः चालत सुद्धा राहतो.
आता तुम्ही बायपास सर्जरी तुम्ही ऐकलं असेल. बायपास सर्जरीमध्ये काही लोकांना एवढा मोठा हार्ट अटॅक आला असतो की त्याची हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी खूप कमी झाली असते. तर अशा पेशंटला पूर्ण भूल देणं हे तेव्हा खूप रिस्की असायचं, त्याचा मृत्यूचं प्रमाण जास्त होतं. तर आता कसं झालंय की नवीन टेक्नॉलॉजी आली, त्याच्यामुळे कसं तुमच्या ब्लड प्रेशर आपण साधं बीपीच्या कफनी मोजायचो, आता कसं झालंय की शिरेमध्येच डायरेक्ट तुम्हाला मॉनिटर जोडलेला असतो. त्या मॉनिटरमध्ये प्रत्येक सेकंदामध्ये काय बदल होतात त्याच्यामध्ये ते आपल्याला समजत राहतं. म्हणजे तुम्ही काय औषध देता त्याचा बदल तुमच्या हार्टवर काय होतो, किंवा तुम्ही हार्टला हाताळताना जेव्हा आपण ग्राफ्ट लावत असतो तेव्हा हात हाताळलं जातं, त्या जागा चेंज झाली की ब्लड प्रेशर कमी होतं. तर ते आपल्याला ॲक्च्युली त्याचे इफेक्ट व्हायच्या आधी आपल्याला मॉनिटरवर दिसतं. त्यावेळी तो भूलतज्ञ काय करतो की नाही बाबा हे आपल्याला ह्यात काहीतरी चेंजेस करायला पाहिजे, ब्लड प्रेशर वाढवायला पाहिजे किंवा त्याचं हृदयाचे ठोके कमी व्हायला लागले, तो पटकन तिथं औषधं देतो. ह्या मॉनिटरिंग सिस्टीम आता भरपूर आलेल्या आहेत. अशी वर्क स्टेशन म्हणून अनेस्थेशियाचं असतं. आधी बॉईल्स मशीन होतं साधं सिम्पल, ते आता वर्क स्टेशन आलंय. आता त्याच्या पुढेही ए I machines आलेलं आहे, ज्याच्यामध्ये रुग्णाला किती आपण झोपवलेलं आहे, त्याच्या मेंदूचं काम किती कमी आहे, त्याला काही संवेदना आहेत किंवा नाही, ह्या गोष्टी आपण त्याच्यातून ते मशीनच डिटेक्ट करतं आणि त्यावेळी ते इंडिकेट करतं की बाबा हा पेशंट थोडासा अजून लाईट म्हणजे काय की थोडा अजून थोडा भुलीतून बाहेर यायला लागलाय, तर आपल्याला त्याला थोडंसं भूल वाढवायची आहे किंवा हा भूल जास्त व्हायला लागले तुम्ही कमी करू शकता. ह्या गोष्टी त्याच्यातून आपल्याला महत्वाच्या आपल्याला म्हणजे त्याच्याकडून रुग्णाची भूल देण्यामध्ये जी काही सेफ्टी आहे, रुग्णाला बाहेर काढण्यामध्ये पेशंटच्या जीवाला धोका होऊ नये ह्यासाठी खूप ह्या गोष्टी वाढलेल्या आहेत. आता त्याच्यामध्येच एक आणखीन प्रकार आहे ट्रान्स इसोफेजियल इकोकार्डिओग्राफी. म्हणजे आपण रुग्णाच्या अन्ननलिकेतून एक सोनोग्राफीचा प्रोब ठेवतो आतमध्ये, ते कंटिन्युअस तुमचं पंपिंग इकडे दाखवत असतं मॉनिटरवरती. म्हणजे तुम्ही ॲक्च्युअली सर्जरी करताना काय चेंजेस होतात त्या ह्याच्यामध्ये ते सगळं कंटिन्युअस आपल्याला दिसत असतं. ह्या गोष्टी आहेत. किंवा आता इलॅस्टोमेरिक पंप्स आलेत, म्हणजे तुमचे म्हणजे आपला फुगा जसा असतो, फुग्यामध्ये पाणी घातलं आणि थोडं आपण ओपन करून ठेवलं, त्या फुग्याच्या इलॅस्टिक ह्याच्यानुसार ते हळूहळू औषध देत जातं. तसे ते पंप्स आहेत. म्हणजे आता समजा गुडघा बदलला आहे किंवा सांधा खुब्याचा बदलला आहे तर त्याच्या इथं लावलेला असतो, तर तो हळूहळू औषध देत राहतो. म्हणजे त्याला मॉनिटरिंगची गरज नाही किंवा काही नाही, तो बरोबर त्या रुग्णाच्या वजनानुसार वयानुसार ते औषध देत राहतो आणि रुग्णाला अगदी छान दुखणं आणि ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे पूर्णपणे कमी होतात. म्हणजे आता मेंदूच्या सर्जरी, आता आपण कार्डियाकचं बोललो तसंच मेंदूच्या सर्जरीमध्ये अवेक क्रेनिओटॉमी हा एक प्रकार आहे. म्हणजे पेशंट जागा असतो, पेशंट गाणी ऐकत असतो, पेशंट बोलत असतो आणि त्याच्या मेंदूची सर्जरी चालू असते. त्याच्यामध्ये न्यूरो मॉनिटरिंग हा प्रकार आलेला आहे. म्हणजे तुम्ही जिथं ट्युमर आहे त्या ठिकाणी समजा आता माझ्या चेहऱ्याचीच नस आहे तिथं ट्युमर आहे, तर त्या ऑपरेशन करताना ती नर्व जी असते, ती जी शीर असते ती मॉनिटर केली जाते की आपण त्या शिरेला इजा करत नाही आहे ना, म्हणजे आपण ट्युमर काढताना ती शीर काढत नाही आहे ना, ह्या गोष्टी आपल्याला मॉनिटर केल्या जातात आणि हे शंभर टक्के लाईव्ह मॉनिटरिंग असतं. म्हणजे तुमची सर्जरी संपत नाही तोपर्यंत ते मॉनिटरिंग आपण चालू ठेवू शकतो. याचा फायदा खूप न्यूरोसर्जरीच्या पेशंटना खूप प्रमाणात होतो. म्हणजे काही तुम्ही ऐकलं असेल मेंदूची सर्जरी झाली आणि तोंड वाकडं झालंय किंवा ह्या गोष्टी आता आपल्याला टाळता येतात. म्हणजे आपण आता हे कॉम्प्लिकेशन्स खूप कमी झालेत त्याच्यामध्ये.
जनरली पेशंटना माहीत नसतं त्यावेळी आम्ही पेशंटची काळजी घेतो.
हां.
पेशंट बेशुद्ध अवस्थेत असतो, त्यामुळे पेशंटला या गोष्टी लक्षात राहत नाहीत. परंतु आपणाला पूर्वीपासून काही आजार असेल, काही त्रास असेल किंवा कोणत्याही प्रकारची शंका असेल तर भूलतज्ञांना तुम्ही कोणत्याही क्षणी विचारू शकता, तुमच्या शंकांचं निरासन करू शकता. सर्व भूलतज्ञ कोल्हापूर जिल्ह्यातले हे तुम्हाला नेहमी मदत करण्यासाठी तत्पर आहेत. काही दिवसांनी आपण एक हेल्पलाईन नंबर सुरू करणार आहोत सर्वसामान्य लोकांसाठी, ज्याच्यामध्ये भूलतज्ञ संघटनेकडून भुलीसंदर्भात ज्या काही शंका निरसन करायच्या असतील त्या तुम्ही त्या टोल फ्री नंबरवरती कॉल करून विचारू शकता किंवा त्याच्या बाबतीत सल्ले घेऊ शकता.
ओके. पेशंटचे नातेवाईक आणि स्वतः पेशंट यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
पेशंटचे नातेवाईक आणि पेशंट यांनी नेहमी आपल्या भूलतज्ञाशी अगदी बिनधास्तपणे संवाद साधावा. त्यांच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही भूलतज्ञांना विचारा, कोणत्या प्रकारची भूल आहे किंवा काय आहे. एक मेला आपण शाहू स्मारक येथे जो कार्यक्रम घेणार आहे त्याच्यामध्ये एक आपण छोटंसं पुस्तक आहे जे आठ ते दहा पानाचं आहे, मराठीमध्ये आहे, ते सर्वसामान्य लोकांसाठी आपण बनवलेलं आहे. त्याच्यात भुलाबद्दलचे जे लोकांच्या समज गैरसमज आहेत त्याचं विश्लेषण केलं गेलं आहे.
ओके.
ते सर्वांनी हे विनामूल्य आहे, सर्वांनी आवर्जून घ्या आणि आवर्जून वाचा.